या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
गुरुपौर्णिमा निमित्त प्रकाश दादा प्रतिष्ठान यांच्या वतीने कारवा सुनेहरे गीत और संगीत या गीतगायनाचे कार्यक्रम आयोजन करण्यात आले. हे कार्यक्रम अम्पिरियल हॉल, गांधीनगर येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाचे संयोजन नागेश भाऊ इंगळे यांनी केले. या दरम्यान कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आणि आनंददायी वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ASI Balasaheb Gaikwad, Dasharath DK Kasbe, Shaukat Pathan, Sanjay Kharat यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आयोजक अर्जुन कराओके सिंगिंग क्लासेसचे विशाल पाटील यांची उपस्थिती होती. दरम्यान अनेक प्रकारे गीत सादरीकरण करण्यात आले आहे. या प्रसंगी या भागातील नागरिकांची प्रचंड गर्दी दिसून आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोहन काळे, लोकेश बिंगी, ओंकार पाटील, अमित पाटील, अभिजित रेळेकर, रजनीकांत गायकवाड, अमोल शेवाळे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू पाटील यांनी केले आणि आभार राम शाखा जाधव यांनी मानले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.